चला, हे बघा, सुक्या माकल्यांचं आज आपण कालवण बनवूया. हे बघा, हे आता मी गरम पाण्यात टाकलेत. याला आपण दोन तीन पाण्यात धुवून घेऊ आणि त्याच्यात एक बटाट टाकायचा आहे. हे बघा गाईज, असे ना बारके बारके तुकडे करून घेते. आणि जरी सुक्या असल्या ना तरी हे बघा त्याच्यात ही अशी हे बघा घाण आहे. हे सुक्या माकल्या आहेत ना तर ते आतमध्ये असतात ना, ते आपण सुकले गेले तर ही घाण आहे, तर ही आपण काढून घेऊया आणि असे तुकडे करून घेऊ. हे बघा, कांदा आणि लसूण हे आपण शिजवून घेऊया. हे बघा, मसाले टाकलेत. आता हे बटाट आणि वाकटा टाकूया आपण. हे बघा, असे तुकडे केलेत बारीक बारीकचे माकल्यांचे. हे बघा, माकले आहेत या सुक्या माकल्या, तर त्याचे ना तुकडे केले मी बारीक बारीक आणि बटाट टाकला. आज आहे आपला सुक्याचा दिवस, म्हणजे सुकं मावरं बनवायचा दिवस. तर हा बघा, आज सुका कोलिम घेतलाय, हा सुका बनवणार आहे. आणि त्याच्यात कांद्याची पात, एक टोमॅटो आणि या मिरच्या. तर हे सुका कोलम बनव कोलिम बनवणार आहे सुकट. हे बघा, कांदे ना कांद्याच्या पातीचेच घेतलेले आहेत मी, दोन घेते. आणि कांद्याची पात ही थोडीशीच आहे, एवढीशीच आहे, मग ही एवढीच घेते. तर हे बघा, आपलं सुक्या माकल्यांचं कालवण रेडी झालेलं आहे. आता हे लास्टला मी चिंचेचं पाणी टाकते, कारण का बटाट शिजल्याशिवाय आपण पाणी टाकू शकत नाही. मग बटाट शिजलं ना तेव्हा मी हे चिंचेचं पाणी टाकलं. तर हे ठेवून देते, नंतर आपलं सुकटला टाकणार आहे. हा मीठ टाकलं. हे बघा सुक्या माकल्या, हे बघा सुक्या माकल्यांचं कालवण आपलं रेडी झालेलं आहे. तर आता आपण सुकटकडे जाऊया. तर कांदा घेतलाय, मिरच्या घेतल्यात. हे आपण तेल टाकून हे थोडं शिजून घेऊया. कांदा शिजायला काही टाईम नाही लागणार, कारण हा पातीचा कांदा हा पटकन शिजला जातो. आणि लसूण पण घेतलं आहे मी, हे बघा लसूण पण घेतलं आहे. तर हे आपण मस्त शिजून घेऊया, याला टाईम नाही लागणार. आता टॉमॅटो टाकलं, टॉमॅटो पण आपण शिजून घेऊया.
हे बघा, मस्त असं टोमॅटो पण आपलं शिजलं. हे पण शिजवून घेतोय. टाकते ते बघा, हे बघा, थोडासाच टाकला मसाला आणि जास्त तिखट नको. हे बघा, तर हे बघा, याच्यात याच्यात आता आपण ही सुकट आणि कांद्याची पात आहे ती टाकूया. मी बराच वेळ पाण्यात ठेवलेलं ना, पाण्यात जास्त वेळ ठेवला ना म्हणून जरा मऊ झाला तो, म्हणजे असं वाटेल की ओलाच कोलिम बनवतो, पण हा ओला कोलिम नाही, सुका कोलिम आहे. पाण्यात ठेवल्यामुळे तो मस्तपैकी ओल्या कोलमासारखा झाला आहे. तर नमस्कार गाईज, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मस्त असं आपला कोलिम त्याच्यामध्ये टाकला. आता ह्याला वरखाली आपण करूया. तर हे बघा, आपण याला मस्त असा मिक्स करून घेतलं आहे. आणि आपण जे माकल्याचं कालवणात चिंचेचं पाणी टाकलेलं ना, तेच ह्याच्यात मी थोडंसं टाकते. हे बघा, थोडंसं टाकते मी ह्याच्यात, म्हणजे दुसरं काय कोकम टाकायची गरज नाही. हे मी चिंचेचंच पाणी ह्याच्यात टाकते. तर हे बघा, ह्याच्यात आपण मीठ टाकूया. तर हे बघा, आपली सुकट तयार झालेली आहे. तर आता ह्याच्यात आपण मस्त अशी गार्निशला कोथिंबीर टाकूया. हे बघा, तरी सुका जवला म्हणजे सुकट, हे बघा मस्त झालेली आहे.